आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या परंडा तालुका अध्यक्षपदी मुजीब काझी यांची ऑनलाईन मतदान प्रक्रियेतून निवड करण्यात आली आहे. येथील शासकीय विश्रामगृहात शनिवारी एक मार्च रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीत ऑनलाईन मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी तीन जणांचे अर्ज निवडणूक प्रतिनिधींसमोर आले होते. उमेदवार मुजीब काझी, संतोष शिंदे, शंकर घोगरे यांचे अध्यक्षपदासाठी नावं आल्याने ऑनलाईन मतदान निवड प्रक्रिया राबवून मुजीब काझी यांना अठरा मते तर संतोष शिंदे यांना चार, शंकर घोगरे यांना एक मतदान मिळालं आहे. निवड प्रक्रियेत बहुमताने निवडून आलेले पत्रकार मुजीब काझी यांचा सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांच्या निवडीचे सर्व पत्रकार बांधवांमधून स्वागत केलं जात आहे. व्हॉइस ऑफ मीडिया परंडा तालुका यांचा पुढील कार्यक्रम पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रहा सदैव अपडेट. आपल्या बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क साधा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस या नंबरवर. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.